नमस्कार, कल्याणी अँड दिशाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवतोय ज्वारीचे पीठ आणि रव्याचे इन्स्टंट आप्पे. चला तर मग सुरुवात करूया. यासाठी आपल्याला 1 वाटी रवा आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ असं समप्रमाणात घ्यायचं आहे आणि त्याला अर्धी वाटी इतकं दही आपल्याला लागणार आहे. प्रमाण लक्षात ठेवायला सोपं आहे. एक एक वाटी रवा आणि ज्वारीचं पीठ आणि त्याला अर्धी वाटी दही असं आधी आपण सगळं मिक्स करून घेणार आहोत. आणि मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये गरजेनुसार आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आणि अगदी सुरुवातीला फार पाणी न घालता हळूहळू पाणी घालत आपल्याला जसं आपलं आप्प्याचं पीठ असतं तसं सरसरीत पीठ भिजवून घ्यायचं आहे. रवा नंतर त्यातला फुलणार आहे, त्याच्यामुळे पाणी मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यात गरजेप्रमाणे चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. तोपर्यंत यामध्ये मिक्स करण्यासाठी मी काही भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी घेतलं आहे कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, गाजर आणि कोथिंबीर. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यात भाज्या आणखीही ॲड करू शकता. मी आज ज्या अवेलेबल होत्या त्या इथे घेतलेल्या आहेत. या भाज्या मी थोड्या तेलावर परतून घेणार आहे. तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही त्या कच्च्याही घालू शकता, पण परतल्यानंतर थोडी टेस्ट त्याची छान लागते. त्यामुळे इथे मी कढईत अगदी चमचाभर तेल घेऊन त्यात थोडी मोहरी घातली आहे आणि त्याच्यामध्ये ज्या भाज्या चिरून घेतल्या होत्या त्या मी इथे घालून घेते आहे. कांदा, सिमला मिरची, गाजर, टोमॅटो आणि कोथिंबीर कच्चीच घालणार आहे, त्याला काही परतण्याची आपल्याला गरज नाही. अगदी मीडियम फ्लेमवर एक 2 ते 3 मिनटं फक्त मी या भाज्या इथे परतून घेणार आहे. आणि परतून झाल्यानंतर हे जे आपण पीठ भिजवून ठेवलं होतं तेही एक 10 ते 15 मिनटं इथे भिजून झाले. रवा छान फुलला आहे त्यातला. त्यामध्ये या भाज्या इथे मी आता मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून झाल्यानंतर छान जेव्हा आपण उरलेल्या ज्या आपल्या भाज्या म्हणजेच टोमॅटो आणि कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आपल्याला, छान सगळं मिक्स करून घेणार आहोत. आणि आप्पे ज्यावेळी आपण करणार आहोत अगदी त्यावेळी आपल्याला यामध्ये घालायचं आहे इनो. आधीच इनो घालून ठेवायचा नाही आहे त्याच्यामध्ये आपल्याला. त्याची फर्मेंट जी प्रोसेस हे आपण फर्मेंट करत नाही आहे, म्हणजे जसं आपण रेग्युलर आप्पे करतो त्यासाठी पीठ भिजत वगैरे ठेवतो आपण तांदूळ डाळ वाटून, तसं इथे आपण करत नाही आहे. त्याच्यामुळे इथे आपल्याला अगदी आयत्या वेळी त्याच्यामध्ये इनो घालायचा आहे. तर इथे मी पिठामध्ये इनो घालून घेते आहे. त्यानंतर एका बाजूला मी आप्प्याचं पात्र जे आहे ते गॅसवर तापायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडं थोडं तेल मी इथे घालून घेणार आहे.
छान पीठ आपलं इथे मिक्स करून झालंय. आप्याचं भांडही इथे तेल घालून रेडी आहे, छान गरमही झालेलं आहे. आता त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ मी घालणार आहे. ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे तर तुम्ही घालू शकता. पुन्हा एकदा हेल्दी पदार्थ करतोय. पांढरे तीळ अर्थातच तुम्हाला कॅल्शियम छान प्रमाणात देतात. ऑलरेडी ज्वारीचे आप्पे आहेत, हेल्दी आहेतच, त्याचबरोबर हे त्याच्यात दिसतातही छान आणि चवीला लागतातही छान. तर इथे थोडेसे मी पांढरे तीळ याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि मग त्यानंतर आपलं आप्याचं जे पीठ आहे ते या सगळ्यामध्ये घालून घेऊन 1-2 मिनिटासाठी झाकून ठेवून मी छान वाफ काढून घेणार आहे आप्यांना, म्हणजे ते छान शिजतील. फार वेळ लागत नाही, फार पटकन होतात, इन्स्टंट होतात, हेल्दी आहेत, मुलांच्या डब्यासाठी छान ऑप्शन आहे. रेग्युलर नाश्त्यासाठीही अगदी वेगळं काहीतरी म्हणाल तर अगदी छान आणि सोपा प्रकार आहे. नक्की करून बघा. इथे छान एक वाफ आली आहे आणि मी आप्पे आता उलटे करून पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूनेही छान त्यांना भाजून घेणार आहे. तिळामुळे छान खरपूस लागतात, बघू शकता दुसऱ्या बाजूनेही छान गोल्डन रंगावर ते भाजले गेलेले आहेत. दोन्ही बाजू मी उलटून छान भाजून घेतलंय दोन्ही बाजूनी. अशा प्रकारे आपले ज्वारी आणि रव्याचे अगदीच पौष्टिक असे आप्पे तयार झालेले आहेत. त्यासोबत खाण्यासाठी मी खोबऱ्याची आपण नेहमी करतो तशी चटणी करून घेतलेली आहे. बघू शकता अगदी सुंदर असे आप्पे झालेले आहेत. नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.